नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे आपला सगळा आज झालेला आहे. 9:30 वाजलेले आहेत आणि सगळं काम आवरलेलं आहे, कारण आज पोरींना शाळेत लवकर जायचं होतं. आज हाफ डे, त्याच्यामुळे पोरींचं लवकर आवरायचं होतं, त्याच्यामुळे लवकर उठलं होतं, त्याच्यामुळे आज लवकर काम आवरलं. आणि आज बाजरी पण करायला जायचे. काल बापूंनी म्हणली होती ना शनिवारी करायची. आणि मग परत नाही आपलं ह्याचं दसऱ्याचं कपडे वगैरे धुईला मोकळं. तर मग बघूया आता आत्या ती काय म्हणते ते. मी पण काल दुपारपासून तिकडं अजून गेलेली नाही, बघते आता काय म्हणतात ते. भेंडीची झाडं छान आल्यात आहेत आणि भेंडे पण लागलेले आहेत त्याला, छोटे छोटे. हो का?
अगं पण काढायचे तेव्हा काढा, मग आता कोणाच्या ठेवू? कमन वर वट वट करताय. टाका.
कुठं म्हणजे काय अंगणात फिट करायची काय कुठं टाक म्हणजे?
आणून ठेवले अंदर.
बापू युरिया घेऊन आले तर
गाडी धर अश्विने.
लागतंय हो.
हां. कशाला बाबा बापू आता हे मकला मकला.
मग
हां, 2 पिशव्या आणल्या. म्हणजे आपलं जसा मिळेल तसा बाप्पा आणून ठेवतात. हं, एकदम मिळत नाही, 20-20 25-25 पिशव्या मिळत नाही,
ते आता काय लगेच टाकायचं.
नको डोकं खरं उगाच.
त्याच्यामुळं.
काय म्हणती?
काय झालं डोकं खायचं?
ये.
त्याला आठ आठ पिशव्या दे म्हणलं पण
मग काय झालं?
म्हणला ना हाय ती रोख शिवाय.
मग दोन दोन आणा की आठ काय एकदाच आणायच्यात का?
मोठा आहे बाई एरिया.
मोठाच चांगला मकला ह्याला.
हा.
आणि आज त्यांच्या चालल्यात भाकरी.
माझ्या चालल्यात भाकरी बाई, आता झालं.
आज लई लेट केले,
एवढी शेवटचीच भाकरी आहे आता.
शेवटचीच आहे.
सगळं काम करूनच भाकरी लागली, देवपूजा आहे सगळं.
बाजरीचं काय?
हा.
बाजरीचं काय नियोजन?
बाजरीच.
गोंद्या म्हणला उद्या त्याला कमी.
आणि आज करायची होती की.
आज नाही म्हणला.
बर,
करू 2 दिवसांनी.
कपडे धुवायच्यात आपल्याला सगळीकडं.
ती जाते मोटर नीट करायला.
चालल्यात आत्यांच्या भाकरी. बहिणी, आज कोणाला उपवास आहे ग?
हा.
आत्याला एखादं
मला एखादच.
आत्यांना एकादश आहे. एकादशच आहे ना बाई?
एखादं
हा, एकादशच आहे. इकडे हे केलं.
कुठं एखाद्या वेळेस चुकून तसं.
हा.
गेल्या वेळी तू म्हणली पौर्णिमा आहे, मी पण म्हणली पौर्णिमा आहे.
नाही.
पौर्णिमा होती आणि आम्ही म्हणलं एकादश आहे, असं झालं.
होय, कुठला काय तुम्ही दोघी?
हा, दोघी हुकलो हो. तर आले.
मग काय आज आज गावलं म्हणायचं बरोबर.
बापू चला, काय म्हणता बोला एकदाच.
बापूल नाही सोडत. लय काम आहे.
बापूंचं बापूंला करावं लागतं. हे एरिया ही कोण आणून द्यायचं नाही तरी बापूंला.
नाही तुझा की अश्विन.
आता पोर असली तर आणतेली होय, पोर नाही तिथं.
बापू आमचं वांजुटच आहे इथं.
काय बोलली ग?
काय बोललो आता खरं? अरे घरात कुठं काय आहे? पोरांना सवड नाही.
पोरांनी तुमच्याकडे दिलंय सगळं.
पोर झाले साहेब.
तुमच्याकडे दिलंय सगळं. तुम्हाला
कारभारपणा करायची सवय आणि म्हणा असं झालं तसं झालं.
तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला किती किती वर्ष झालं सांगितलंय झोपून राहायचं.
पण कारभारपणा कोण्या करायचा?
झोपून पण ही पोरांच्या आईने झोपून ठेवलं पाहिजे की.
कारभार आम्ही नाही म्हणत नका करायला पैसे
होय का?
तिला बघवत नाही हो.
घे.
होय का?
खोटं बोलला म्हणूनच सांडलं.
घरी बसलेलं माणूस बघवत नाही.
खोटं बोलला म्हणून सांडलं.
आता गेल्या वर्षी तुम्हाला तुम्ही पडला होता, काय सांगितलं होतं? गप गप्प आपलं बाजू झोपून राहायचं.
काय सांगते?
तुम्हाला नवीन
पण ही झोपून रोज भाकरी खातानी वटवट.
नवीन फोन आणून दिला बापूंला.
मी नाही काय म्हणणार.
अरे म्हणूच नको, आपलं चाललंय सुखी बाद झालं एवढंच.
पोरं नाही पण पोरांनी दिलं की मोबाईल आणून.
हा घे रेशमा ती घे.
कस काय घेतला काय होय? पोरं नाही तर कोणत्या पोरांनी दिला मोबाईल?
रेशमा
आत्या
काय
ती घे.
म्हणते चेष्ट नाही, कारण पोरं घरचं काय बघत नाहीत ना, म्हणून म्हणतात तसं.
हा असं हा कळवून घेतलं तर या.
कारण ही दोघं पण
माझ्याकडे दूध आणायचं, दळण दळून आणायची, बाजरीला आता ती मशीन लावायची.
गाडी काय चालत जायचंय काय?
अरे पण त्याला ती वतावं लागतंय की तेल.
आणि मग काय फुकाट वाटताय का? आम्ही रानात कष्ट करतोय ती इतकाय आणाया.
काय करताय, काय करता?
आत्याचं चाल, आत्याचं बापूचं चालत झालं बघा.
हा काय करता? अरे घे की रेशमा कालवणाच.
भांड दिलंय की मी म्हणलं आली का?
खिशात कटकट गेल्या तर लय झालं.
बापूंला दिली भाजी केली आत्यांनी शापू चुक्याची अशी पातळ.
हो ये जेवाय समधी, जेवाय या बाजरीची भाकरी आणि शेपा चुका केला या.
आणि तर म्हणतात बापू आपल्या चेष्टावारी, नका नका म्हणावं घेऊ.
म्हणतो म्हणतो काय नाही नाही म्हणावं काय घ्यायचंय तेव्हा विनोदाने आपलं बोलायचं समद्याला.
हा
हो म्हणजे मग आपला दिवस बी जातो चांगला, बाकी काय नाही.
हा
पण इरबळ मग कुचमून बसण्यापेक्षा आपलं काय दोन शब्द बोलायचं.
हा ना, मग काय.
हा हा आलू कणस हे उघडून.
दोन कशाला चांगलं तासभर बोला की
हा
बायचं
कोण काय नको म्हणतंय.
ये जेवाय समधी.
चाललंय करंजी करायचं.
आता जेवण करतो, आता बोलत नाही बसत. हो हा असू द्या, सुखी राहा समधी.
कणसं उघडून आला असाल की.
काकू मामा आलो आलो उघडून. हा झालं, बोला आता राजी बरोबर.
कणसं लय ऊन पडलंय बाहेर चांगलं. काय बोलू आता?
माझं वय झालं आता, माझं बी बोलायचं कुचकं बोलून तुमचं आहे का नाही?
चाललंय चुलीवर मस्तपैकी भाकरी आत्यांनी केल्यात कडक.
आता हे करून
धूप
दुपच दुप.
धूप चाललंय आता हे करायचं.
ती देणं तीन वाजता आमच्या सकाळच्या पारीच असतं पण.
ते टाकलं नाही का त्यात अजून?
नाही टाकलं तर.
लय मस्त वास येतो पण ते धूप पेटवलं ना आत्या आणत्यात तर तिकडून देवाव ना, मग भारी वाटतं, मग घरात फ्रेश वाटतं असं.
हा. मग काय.
मी पण नेऊन हे करते, सारखं फिरावते.
येडा पिडा.
इडापिडा जाते का?
हा.
इडापिडा जाते.
लोकाची नजर लागत नाही, येडा पिडा जाते.
तसलं बोलू नका.
तसलं बोलू नका बापू म्हणतात.
माणसं यायची बंद होते.
आता काय त्यांना म्हणतात असतं म्हणजे.
कोणाची?
आता बंद करू का?
तर असू द्या, ठरलं आमचं आज बाजरी करायचं.
हम्म.
तर चला राणा जायचंय आपल्याला आता.
सरमाड बाहेर काढायचंय, गहू पेरायचंय का नाही बघ.
बाय सरमाट काढायचं.
काय
सरमाड.
चपात्या खायला लागतात की सरमाड बाहेर काढायचंय का?
नाही काढायचं.
नाही होय, मग काय करायचंय? गहू पेरायचंय की बाया, ती करावं लागेल की राडा सगळा काढावा लागेल की ठेवलेला पसारा पसरून सगळ्या अंगणात, ती रानात अंगणातच म्हणते.
हम्म. अयो.
उंच टाकते. कपडे वाळायला लय भारी ऊन आहे बरं का हे.
बापूनी आणि बियाचं सांडलं की एक तांब्या.
डॉन कसं झोपल्यात इथं. खाऊन पिऊन झोपायचं काम चाललंय. दिवसभर झोपायचं हा, आणि रात्रभर
काय?
हे चल तुला सोडून ते त्याला पैसे देतो म्हणजे बिन काय ते.
जागे असते. असं आता पोरी शाळेतनं यायच्या, पोरी शाळेतनं आल्या मग रानात जावं लागेल चिऊला घेऊन, बाकीची पोरं थांबत्याल घरी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. वातावरण वगैरे मस्त आहे, छान आहे.